प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या रामटेक नगरीत रामनवमीच्या दिवशी म्हणजेच दिनांक पाच एप्रिल रोजी भव्य राम जन्मोत्सव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या पवित्र दिवशी रामटेक गड मंदिर आणि परिसर जय श्रीरामच्या गजरानं दुमदुमून गेलाय. सकाळी पहाटे प्रभू श्रीरामांच्या मंगल अभिषेकानं सोहळ्याची सुरुवात झाली. त्यानंतर पारंपरिक पद्धतीनं श्रीराम जन्मविधी पार पडलाय. नेमक्या दुपारी बारा वाजता मंदिरात श्रीराम जन्माचा शुभक्षण साजरा करण्यात आला. यावेळी संपूर्ण परिसरात जय श्रीरामच्या घोषणा घुमत होत्या आणि वातावरण अक्षरशः राममय झाले होते. या सोहळ्यासाठी नागपूर, देवलापार, रामटेकसह विदर्भ, छत्तीसगड आणि मध्य प्रदेशातील विविध भागातून आलेल्या हजारो भाविकांनी उपस्थिती लावली होती. अनेक ठिकाणाहून निघालेल्या दिंडी, भजन मंडळे आणि कीर्तनकारांनी मंदिर परिसर अधिकच भक्तिमय केलाय. भाविकांच्या जयघोषात गडमंदिर परिसर निनादत होता. रामजन्माच्या क्षणांतर रंगोत्सवाच्या स्वरूपात गुलालाची उधळण करण्यात आली. त्यानंतर भव्य महाआरती पार पडली आणि उपस्थित भाविकांनी श्रीराम रायांचं दर्शन घेतलं. शेवटी सर्व भक्तांसाठी महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं. या उत्सवाच्या पार्श्वभूमीवर भोसला देवस्थान ट्रस्ट आणि रामटेक पोलीस ठाण्याच्या वतीनं चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सुरक्षेच्या दृष्टीने प्रत्येक व्यवस्था काटेकोरपणे पार पडली. एकूणच या पवित्र रामनवमीच्या दिवशी रामटेक नगरीत भक्तिभाव, श्रद्धा आणि जयघोष यांचा संगम झालेला पाहायला मिळालाय. हा सोहळा उपस्थित भाविकांच्या मनात कायमच ठसणारा ठरलाय. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
जय सिया राम. सबको रामनवमी की हार्दिक शुभेच्छा. आपको बताना चाहूँगा, महाराष्ट्र में सेकंड अयोध्या करके रामटेक में एक क्षेत्र, अपना एक स्थान है राम जी का. यहाँ पे भरपूर लोग आते हैं, यहाँ पे बहुत सारे लोग आते हैं, छत्तीसगढ़, एम पी, then उसके बाद महाराष्ट्र के मैक्सिमम लोग आते हैं. ये नागपुर से पैंतालीस किलोमीटर दूरी पे है और यहाँ पे जो रोशनी होती है शाम के समय, और ये काफ़ी दिनों से रामनवमी की जन्मोत्सव का उसकी तैयारी होती है चार पाँच दिनों से, और बहुत अच्छे तरीके से इसको मनाया जाता है. इतना ही बोल रहा हूँ. जय सिया राम.
श्री क्षेत्र रामटेक येथे रामनवमी उत्सवाची सुरुवात गुढीपाडव्यापासून म्हणजे चैत्र प्रतिपदापासून सुरुवात झाली. या नवरात्राचं महत्त्व म्हणजे इथे नऊ दिवस पद्धती पूजा असते आणि त्याची सांगता ही नऊ दिवसांच्या पद्धती पूजेसोबत प्रधान पूजेने होत असते. आज रामनवमीनिमित्त पद्धती पूजा तसेच प्रधान पूजा, ज्यामध्ये राम मंदिर, लक्ष्मण मंदिर, हनुमान मंदिर आणि गडमंदिर परिसरातील सगळे मंदिरांची पूजा करण्यात आली. ब्रह्ममुहूर्तार्थ म्हणजे ठीक चार वाजता पद्धती पूजेला सुरुवात झाली आणि नऊ वाजता आरतीनी श्री राम जन्मोत्सव आपण पद्धती पूजेची सांगता केली. त्यानंतर रामरायाला नवीन वस्त्र येत असतात उत्सवानिमित्त. ती नवीन वस्त्र आणि पूर्ण शृंगार करून ठीक बारा वाजता गुलालाची उधळण करून श्री क्षेत्र रामटेक येथे जन्मोत्सव साजरा करण्यात आला.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.